रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजचे ब्रेकिंग न्यूज. देवळा तालुक्यातील ऑल इंडिया पॅंथर सेना भव्य पक्ष प्रवेश सोहळा संपन्न. ऑल इंडिया पॅंथर सेना राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार, नाशिक जिल्हा अध्यक्ष प्रशांत भाऊ पगारे यांच्या अध्यक्षतेखाली भव्य प्रवेश सोहळा संपन्न व पदनियुक्ती व शिष्टमंडळ स्थापन करण्यात आले व नाशिक जिल्हा अध्यक्षपदी ग्रामीण कसमादे पक्ष युवा नेते सागरबाई गरुड यांची नियुक्ती करण्यात आले व तसेच श्रीकांत युवराज केदारे यांचे देवळा तालुका अध्यक्षपदी व विनोद दिलीप गरुड यांचे देवळा उपतालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आले. असंख्य महिला व पुरुष यांचा या संघटनेत प्रवेश करण्यात आला. या प्रसंगी नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख योगेश भाऊ पोळ, ओबीसी नेते दीपक भाऊ येवांडे पाटील तसेच सनी भाऊ तेवढे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले व तसेच जिल्ह्याच्या वतीने जिल्हा अध्यक्ष प्रशांत भाऊ पगारे यांनी 20 लोकांचे शिष्टमंडळ सदस्यपदी निवड करण्यात आले. प्रदीप साळवे, बापू जगताप, उत्तम मगर, पूजा मगर, माया पगारे, सतीश गायकवाड, मुसीफ खान, इम्रानभाई, सागर गडूर, श्रीकांत केदारे, योगेश पोळ, विकास लहरी, संदीप पगारे, विनोद गरुड, आनंदा केदारे, श्याम साळवे, मोला काका पगार, दुर्गेश गरुड, मनोज भालेराव इत्यादी उपस्थित होते. आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, देवळा.
ऑल इंडिया पॅंथर सेनेचा दीपक भाई, तुम संघर्ष करो.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार न्यूज. आज खास उपस्थिती ऑल इंडिया पॅन्थर जे दीपक भाऊ केदार राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली जी मेळावा बैठक लावलेली आहे, तर त्यात आयोजक राहुल गरुड, सागर गरुड, श्रीकांत केदारे हे आयोजक आहेत आणि तालुक्यातून, जिल्ह्यातून आणि बऱ्याच प्रमुख उपस्थित राहून माता भगिनी पण उपस्थित आहे. आणि आज त्यांनी भीम सैनिकांसाठी काय ते बोलता, आपण त्याची प्रतिक्रिया जाणून घ्या. जय भीम.
जय भीम, जय भीम.
तर आपण आज देवळा तालुक्यात आलात, त्याबद्दल आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि सागर भाऊ, श्रीकांत भाऊ यांनी जी मोलाची भूमिका घेऊन जे भीम सैनिक आहेत त्यांना एकत्रित करून आणि जे मनमाड असेल, येवला असेल, सटाणा, चांदवड, तर इथून बहुसंख्येने माता भगिनी काही भीम सैनिक आलेले आहेत, तर आपण त्यांना काय सांगू इच्छिता?
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. ऑल इंडिया पॅंथर सेना नाशिक जिल्ह्याच्या वतीने मी स्वतः जिल्हा अध्यक्ष प्रशांत भाऊ पगारे, आमचे ओबीसी नेता दीपक भाऊ हेंबाडे, त्याच्यानंतर आमचे सहकारी योगेश भाऊ पोळ, त्याच्यानंतर आमचे संदीप भाऊ पगारे, त्याच्यानंतर श्यामभाऊ साळवे, भोला काका पवार, सागर भाऊ आपले गरुड, भावी जिल्हा अध्यक्ष कसमादे पट्टा यांचं मी सुरुवातीला सहर्ष स्वागत करतो. त्यांनी ऑल इंडिया पॅंथर सेनेमध्ये येऊन एक चांगली भूमिका घेतली आणि इथून पुढच्या काळामध्ये ऑल इंडिया पॅंथर सेनेचा हा झंझावत नाशिकमध्येच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाशिकची टीम दाखवून देणार का नाशिक काय आहे ते, आणि पूर्ण महाराष्ट्रात पॅंथर सेनेचा दणका दाखवणार. जिथं जिथं अन्याय अत्याचार होईल तिथं हा पॅंथर सेना धावून जाणार.
सर, एक प्रश्न, आपण ऑल इंडिया पॅन्थरच्या माध्यमातून, दीपक भाऊच्या माध्यमातून जी रोज निर्माण करत आहेत, तर याचा मागचा उद्देश काय आहे? जे भीम सैनिकांना तुम्ही एकत्रित करून आणि काय
जिथं जिथं खेडेपाडे आहेत, लांब लांब ठिकाणी खूप अन्याय अत्याचार झाले. दलित वस्तीवर असेल, कोणी झेंडा लावला म्हणून अत्याचार करते, कोणी जे बी म्हटलं म्हणून अत्याचार करते. आम्ही दीपक भाई सोबत कंटिन्यू आम्ही त्यांच्यासोबत आहोत. बेरात्री रात्री कधी फोन करा, आम्ही जिथं जिथं अन्याय अत्याचार होईल तिथं ऑल इंडिया पॅंथर सेना नाशिक जिल्ह्याच्या वतीने आम्ही तिथं जाऊन धडक मोर्चा किंवा आंदोलनं करण्याची ताकद आम्ही नाशिक जिल्ह्याच्या वतीने ठेवणार आहोत आणि दीपक भाईंना मोठी ताकद देण्याचं काम या ठिकाणी करीत आहोत.
सर, जिथे जिथे अन्याय अन्याय अत्याचार होतोय तिथं कमतरता नेमकी सरकारची पडते का मग दुसरे काही गोष्ट तिथं?
सरकारचीच पडते, मनुवादी सरकार आहे, बाकी दुसरं काय. आंबेडकरी चळवळीवर वेळोवेळी अन्याय अत्याचार होतो, बाकी दुसऱ्या समाजावर कुठंच होताना दिसत नाही, पण दलित समाज म्हटलं का अन्याय अत्याचार होतो. या मनुवादी सरकार आहे, काय बोलणार त्याच्याविषयी.
म्हणजे तुम्ही दीपक भाऊंनी खास भूमिका घेतलेली की जिथं जिथं महाराष्ट्र असेल किंवा विदर्भ असेल, तर जिथं जिथं भीम सैनिक असतील किंवा बौद्ध बांधव असतील, इथे त्यांच्यावर जो अन्याय अत्याचार होतो तर त्यांना कुठेतरी आळा घालण्यासाठी, सरकारला, झोपी गेलेल्या सरकारला जाब विचारण्यासाठी जर आज आपण इथं देवळा नगरीत प्रथमतः आलेला आहात आणि सागर भाऊ, श्रीकांत भाऊ यांच्या कार्यशैलीमुळे आज तुम्ही एवढे कार्यकर्ते उपस्थित राहिले आणि तुम्ही जे युवा कार्यकर्ते आहेत त्यांच्या मनात एक भीम सैनिक काय आहे हे जागरूक करण्याचं काम तुम्ही केलं आहे, त्याच्याबद्दल मी वैयक्तिक संदीप केदारे आपलं सहर्ष स्वागत करतोय. आणि परत एकदा जिथं अन्याय अत्याचार होतोय तर त्यांच्यासाठी ठोस असा काय पाऊल उचलणार ते थोडं मनोगत सांगा.
ठोस काय, जिथं अन्याय अत्याचार होणार तिथं पॅन्थर दणका देणार. बाकी तिथं केसेस झाल्या, अंगावरती गुन्हे दाखल झाले तरी तयारी आहे आमची सर्व कार्यकर्त्यांची. आणि कार्यकर्त्यांना आम्ही काय जोश देणार, त्यांच्या आधीच आंबेडकरी रक्त त्यांच्या अंगात नसा नसा.
ऑल इंडिया पॅंथर सेनेचा, ऑल इंडिया पॅंथर सेनेचा. दीपक भाई तुम संघर्ष करो, दीपक भाई तुम संघर्ष करो.
तर शेवटचा प्रश्न, जी तुम्ही आता जी रॅली सोबत घेऊन जाताय तर त्याच्यात तुम्ही सर्व समाज बांधव एकत्रित आहेत का?
सर्व समाज बांधव म्हणजे उदाहरण द्यायचं तर हे आमचे ओबीसी नेते दीपक भाई हेंबाडे पाटील ओबीसी समाजाचे, पण कंटिन्यू आपल्या मुवमेंट सोबत कंटिन्यू सोबत आहे. असे असंख्य अनेक कार्यकर्ते, मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते, मातंग समाज असेल, हिंदू समाज असेल, आणि असंख्य कार्यकर्ते आपल्यासोबत आहे. एकटा दलित समाज म्हणजे जय भीम समाज नाही, पूर्ण समाज आपल्यासोबत आहे. 18 समाज आणि 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार समाज.
18 पगड जाती. म्हणजे सांगायचं गेलं तर शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करण्यासाठी 12 बलुतेदार हा सगळं मावळे जर एकत्रित आणले तसंच तुमचा ध्येय आहे आणि तुम्ही सर्वांना सोबत घेऊन आणि संघर्ष करताय आणि समाजाला न्याय मिळवून देण्याची भूमिका ठामपणे सरकारला विचारणार आहात.
हो, नक्कीच.
मग आज देवळा नगरीत येण्याचा उद्देश काय सर?
या ठिकाणी देवळा नगरीचे आमचे युवा नेते डॅशिंग सागरभाई गरुड आणि श्रीकांतभाई आपले श्रीकांतभाई केदार आणि विनोदभाई गरुड यांचं या ठिकाणी आपण पक्षप्रवेश करून त्यांना पदनियुक्ती देत आहेत. आणि आमचे भावी जिल्हाध्यक्ष कसमादे पट्ट्याचे सागरभाई गरुड यांना देत आहोत. आणि सागर आपले श्रीकांतभाई तालुका अध्यक्ष आणि आपले विनोद गरुड यांना उपतालुका अध्यक्ष, अशा असंख्य अनेक कार्यकर्ते आहेत. आपण त्यांना या ठिकाणी पदनियुक्ती करतोय. आणि या ठिकाणी ऑल इंडिया पॅन्थर सेना नाशिक जिल्ह्याच्या वतीने आपण शिष्टमंडळ पण देतोय. ते शिष्टमंडळ म्हणजे असं आहे का जिथं जिथं अन्याय अत्याचार होईल ते शिष्टमंडळ रात्र भागणार नाही, दिवस भागणार नाही, जिथं जिथं झेप घ्यायची तिथं गरुडासारखी झेप घेणार आहे. तिथं वेळ भागणार नाही, काळ भागणार नाही. तिथं किती गुन्हे दाखल झाले तरी काय फरक पडत नाही. इथं छोट्यातला छोटा पोरगा तर म्हाताऱ्या बाईपर्यंत 90 वर्षापर्यंत इथं सगळेच पॅन्थर आहे. कोणाला सांगायची गरज पडत नाही, हे बाबा तुला यावं लागेल. स्वतः कार्यकर्त्या खिशातल्या पैशाला हे करतात, स्वतः गाड्या करतात. आज तुम्ही बघितलं असेल इथं आपण भाड्याने कार्यकर्ता एक पण आणलेला नाही. सगळ्यांनी प्रत्येकाच्या खिशातून पैसा काढून सगळे जे ते पॅन्थर संघटनेला जेवढी ताकद लावता येईल तेवढी ताकद लावण्याचं काम या आमच्या सर्वच पॅन्थरनी या ठिकाणी केलेले आहे. आणि मी सर्व पॅन्थरचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. ही ऊर्जा त्यांनी अशीच मला देव आणि त्यांच्यामध्ये स्वतःमध्ये सुद्धा आत्मसात करू आणि दीपक भाई केदारांना मोठी ताकद आपण या नाशिक जिल्ह्यातून येणाऱ्या भविष्यकाळात देणार आहोत.
आणि सागर भाऊ आणि श्रीकांत भाऊ असेल, गरुड साहेब असेल, यांनी जो वेळात वेळ काढून जो एक धगधगता जागा तयार केलेला आहे, तर त्यासाठी तुम्ही सागर भाऊंना, श्रीकांत भाऊ असेल, गरुड साहेब असेल, यांना यांच्या पाठीवर कशी थाप देणार तुम्ही?
थाप म्हणजे आता थाप म्हणजे कामाच्याच माध्यमातून देणार. त्यांचं काम आज जर बघितलं, आज साधा पक्ष प्रवेश सोहळा आहे, पण तो असं वाटतो कुठल्या सभेपेक्षा कमी नाही. इतका मान सन्मान प्रत्येक कार्यकर्त्यांना आवर्जून जवळ घेणं आणि त्याचा मान सन्मान करणं हे सागर भाई आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी करताना दिसून येतात. याच्यापेक्षा कुठला मोठा मान पाहिजे? या ठिकाणी आमच्या खांद्याला खांदा लावणारे आमचे योगेश पोळ साहेब असतील, नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख, आमचे येवल्याचे युवक शहराध्यक्ष असतील आपले संदीपभाई पगारे, हेंबडे पाटील असतील, सनीभाऊ तिवडे असतील, श्यामभाऊ साळवे असतील, भोला भोला काका पवार, सतीश गायकवाड आणि कदाचित कोणाचे नावं राहिले असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. सर्वच पॅन्थर या ठिकाणी उपस्थित आहे. हे माझ्या खांद्याला खांदा लावतात. आणि लेडीज मुवमेंटमध्ये आमच्या नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्ष पूजाताई मगर असतील आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही नाशिक शहर अध्यक्ष देतोय आमच्या पगारेताई असतील आणि असंख्य महिला या संघटनेमध्ये यायला उत्सुक आहे. हे तर सुरुवात आहे, पुढं पुढं बघा होते.
तर आज आपण जाणून घेतले प्रशांत भाऊ पगार यांनी जी आपली मनाची जी खंत होती आणि खरोखर बघायला गेलं तर सध्या जो अन्याय अत्याचार होतोय तो खरोखर तो समाज बघूनच होतोय. तर खरोखर प्रशांत भाऊ की तुम्ही जी खंत व्यक्त केली ती खरोखर आणि सागर भाऊ आणि त्यांची टीम यांनी सर्व मेळावा उपस्थित केला, त्याबद्दल त्यांचं सहर्ष स्वागत करतो रामराज्य साहेब. धन्यवाद.
आणि अजून एक पत्रकार या ठिकाणी संदीप भाऊ असतील, पत्रकार समाधान केदारे असतील, त्याप्रमाणे पत्रकार वैभव केदारे असतील आणि अनिल सावंत असतील, यांनी जे आमच्या ऑल इंडिया पॅन्थर सेनेवरती जे भरभरून आज प्रेम दाखवले, ते आमच्यासाठी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं आमच्या पूर्ण संपूर्ण नाशिक जिल्हा ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या तर्फे मी सहर्ष स्वागत करीत आहे आणि येणाऱ्या काळात त्यांनी आमच्यासोबत असंच सोबत असावं, एवढंच प्रेम द्यावं एवढीच मागणी. आणि अजून एक येणाऱ्या 13 ऑक्टोबरचा कार्यक्रम हा शिष्टमंडळ नाशिक जिल्ह्याच्या वतीने हे युवा येवल्याची तालुका कमिटी असेल, लासलगाव असेल, मनमाड असेल, चांदवड असेल, देवळा असेल, हे सर्वच या तारखेला आज सांगतो का ताकदीने उभे राहणारे ना भविष्य ना भूतो अशी सभा आपण येवल्यामध्ये 13 तारखेला मोठ्या प्रमाणात करत आहोत. ही फक्त ट्रायल आहे. तुम्ही येवल्याला 13 तारखेला सर्वच भीमसैनिक गाड्या करून या, तिथं आपण एक मोठा जल्लोष करतोय.